bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake चालू करीत आहे अभिवाचन ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे सर लिखित तमाशा या कादंबरीचं. तमाशा प्रकरण पहिले.
सदानंदाचा येळकोट भैरवनाथाच्या नावानं चांग भला, अंबाबाईचा उदे उदे.
धामणीच्या देवा वाघ्यानं उजव्या हाताची भंडाऱ्यानं भरली मूठ वर आसमानात फेकून खंडेरायाच्या जागरणाला सुरुवात केली. सुरत्यांच्या हातातली तुंतुनी तुई तुई करीत होती. त्यात मगा देवानं आपल्या डाव्या हातातल्या खंजिरीवर भंडाऱ्यानं माकल्या बोटांची थाप मारली. मग उजव्या हाताची बोटं खंजिरीच्या कातड्यावर नाचू लागली. खंजिरीच्या आवाजात मुरळीच्या घाटीचा आवाज मिसळू लागला. तुंतुन, खंजिरी आणि घाटी तिघांचा नाद एकत्रित होऊ लागला. माणसं कान देऊ लागली. देवा वाघ्यानं डोक्यात खंडेरायापाशी शिंदेशाही पगडी घातली होती. अंगात बाराबंदी आणि खाली धोतर होतं. गड्याच्या मिशा पिकल्या होत्या, पण आवाजाला धार होती. त्याच्या कपाळावर आडवा भंडार माखलेला होता. वाद्यांच्या नादावर तो जाजमाच्या चौकटीत ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत नाचत होता. नाचताना मध्येच खंजिरी वाजवत तो खाली बसून पटकन उठत होता. देवाच्या साथीला मुरळी होतीच. तिच्या कपाळावर आडवा भंडार होता न मध्यभागी कुंकवाचा ठिपका टेकवलेला दिसत होता. एका हातानं डोक्यावरच्या पदराचं टोक खाली खेचून ती त्याच हातानं घाटीची जोडी वाजवत होती. तिच्या पायात बिजली होती. देवाच्या तोडीस तोड ती नाचत होती. नाचताना तिच्या एका हातातली घाटीची जोडी आवाज देत होती, तर दुसरा हात तव्यावरच्या उलटण्यागत उलटा पालटा होत होता. फुतकार टाकणाऱ्या नागिनीच्या फड्यागत चपळाई दाखवत होता. मागच्या सुरत्यांची बोटं तुंतुण्याच्या तारेवर नाचत होती. दोन्ही सुरत्यांच्या डोक्यात मुंडाशी होती. त्यात एकाच्या हातात काय होतं तर दुसऱ्याच्या हातात घड्याळ होतं. दोघांच्या अंगात टेरिकॉटचा शर्ट होता आणि खाली करवत काठी पातळ धोतर. त्यातला एकजण मधनंच कुत्र्यागत भुंकायचा. त्या कुत्र्याच्या आवाजानं आजूबाजूची कुत्री उगाच कान टवकावून गुरगुराय बघत होती, पण लगेच चिडी चुप होत होती.
धामणीच्या देवावाग्यानं पहिली म्हातारी मुरळी कुठं सोडली? कंत्राटदार गोविंदराव घोंगडीवर टाकल्या तक्क्याला रेलून बसल्या सोपानरावाला बोलले, मला का पुसता गोविंद सेठ? सोपानरावानं जांभई दिली, मग डोळे चोळू लागलं. अव तुमच्या बंगल्यामुळं जागरण देवा वाघ्याचं म्हणून विचारते आम्ही. वरलोट माहिती पाहिजे तर देवाला विचार की. आणि हा बंगला आमचा नव, तो देवा आता नया मुरळीच्या नाचात अडकलाय. तिच्या संगती तो कोंबड झुंज घ्यायला लागलाय. मुरळीची माहिती तो देणार नाही. आईला लईच फटाकडी आहे. सोपानराव, नया मुरळीत इंटरेस्ट वाढतोय काय काय? गोविंदरावनं पोल घ्यायचं ठरवलं. अच्छा अच्छा, यो इंटरेस्ट चांगला नाही का? कंत्राटदार गोविंदरावानं आपल्या उजव्या बोटातल्या अंगठी चाच पडली. खंडोबा रायाची मुरळी ती, देवाशी लगीन लागले तिचं, तिच्यावर देवाचा हक. ते ऐकलं आणि गोविंदरावानं सोपानरावांच्या मांडीवर चावटपणे थाप मारली. त्या थापेत इरसाल फाजीलपणा भरलेला होता. गोविंदराव, आमची मांडी दाबली तुम्ही राव, ही मर्दाची मांडी. सोपानराव, तुमच्या बोलण्याचं हसू आलं. हसू कशासाठी? देवाचा हक्क आहे मुरळीवर. असं म्हणाला तुम्ही? देवा म्हणजे वाघ्या की खंडेराया? वय तेच काय चुका आहे. अव देव देव म्हणजे खंडीराया, देवा वाघ्या नव. सोपानराव, देवाला नारळ फोडतो आपण, हे पण त्याचं खोबरं कोण खातंय? देवाला बकरू कोंबडं कापतोय आपण, खातं कोण? बोला. सोपानरावानं बारीक डोळं करून गोविंदरावच्या डोळ्यात पाहिलं. त्यांच्या डोळ्यात धुंदी दिसत होती. मुरळीकडं आपणच काही वेगळ्या विचारानं पाहत नव्हतो, तर गोविंदराव बी त्याच नजरेनं मुरळीकडं पाहत आहेत हे सोपानरावाच्या ध्यानात आलं. सोपानराव, सुरसिंगराव दिसत नाही ते, त्यांच्याच बंगल्यापुढे हे जागरण खंडेरायाचं. जागरणासाठी बोकड कापलाय ना? काय म्हणता? वय, बोकडाची 1 किलोची खांड तर माझ्या पोटात बेडकागत गपगुमान पडली ते. सोपानराव सुस्तावल्या आवाजात बोलले. म्हणजे तुम्ही बरबाट वरपलं म्हणा की. जळवल्या आवाजात कुतत गोविंदराव बोलले. वय, तुमच्या पंक्तीला कोण कोण होतं?
कोण कोण म्हणजे? समदी बडी धेंड होती की. बडी धेंड चम्मा आईला नाव तर सांग त्यांची, उभ्यानं घोडा लावतो त्यांना. तुमच्या कुकडी धरणाचं ते इंजिनियर साहेब. कोण ते घालाचं बामण? तिरस्कारी शब्दात. होय. चिम्मा आईला तिच्या ते न बरबाट वरापलं ते बामण का नाही? साल नावाला बामण, पर बरबाट बरबाट बसलं तर हाताच्या कोपरापर्यंत बरबाडाचा खंजा गाळत होत. कुत्र्या गत बोकडाच्या नळपा फोडत होत. दारू बिरू ढोसले असेल ते ना. लय राखीचा अवलादीचं दिसतंय ते ना. हा भले साहेब लोकांना तीरथ घेतल्या बगार बोकाड कोंबडी चालत नाही. चांगली हातभर लांबीची हिसकी फोडली ती सुरसिंगरावानी. म्हणजे आम्हाला नाही हिसकी मिळाली पियाला आणि सागुती बी नाही मिळाली चघळायला. गोविंदराव, तुमच्या पुढे गल्लास ठेवलं तर सुरसिंगरावानी. मग काय तुम्ही या गल्लास लवांडला हातानं. काय म्हणता? आम्ही अमृताला लात मारली, अमृत आम्हाला वाढलं. कसं घडलं? वय तुम्ही टायर होऊन आलत, तुमच्या शरलांची बिल्डिंग पायांना पिलवत नव्हती. हे आत्ता ध्यानात आलं. आम्या आळेफाटीला त्या शेरे पंजाबात आय घातली होती. होय, चांगली आय घातली होती. आम्हाला आत्ता तिचं दूध आटवायला लागलंय. आय घालाय तिथं कोण भेटलं तर? सुरसिंगराव. काय म्हणता? सोपानरावानं स्वतःच्या थोबाडीतच मारून घेतली. वय, पण त्यांच्या घरी जागरण ते काय आलतं शेर पंजाबात? अव त्यांना त्यांचा बोकड शिजवाय शेरे पंजाबचा आजारी पाहिजे होता. शेरे पंजाबच्या शेटकून जरा इंग्लिश बाटल्या पाहिजे होत्या, म्हणून ती हाटालीत आलतं. तिथं आम्ही नारंगी मोसंबी घोटत होतो. सुरसिंगरावानं जागरणाला या म्हणून सांगितलं. खरं आम्हाला उभं राहता येत नव्हतं, तर सुरसिंगरावानं त्यांच्या पद्मिनी गाडीत आम्हाला घातलं. गाडीतच काल आणलो. इथं घोंगड्यावर झोप झाल्यावर आम्ही सुधीवर आलोय. म्हणजे बोकड खायचा म्हणा की. तुमच्या पोटाच्या गोदामात जागा बी बरीच. तेवढ्यात सुरसिंगराव आले. सुरसिंगराव बोला कंत्राटदार, समध्या पंक्ती आटिपल्या. आपल्या पोटाच्या घेऱ्यावरनं हात फिरवत पंक्ती आटपल्या आणि देवानं जागरणाचा चौक भरला आहे. पाण्याचा गडू भरून त्यात पानाभोवती नारळ ठेवला आहे. जोंधळ्याची ताटं बांधून ती बैलगाडीच्या शिपायागत खडी केली. त्यांना कडाकण्याची माळ घातली या. तर म्हणता देवाचं. सुसिंगराव, तुम्ही आम्हाला शेरे पंजाबातनं इकडं आणलं, पर आमचं पोट धान्य उपसल्या बळदागत खालीच. मग जेवण म्हणतो आम्ही. गोविंदराव, जेवू की कंदी सकाळच्याला जागरण संपल्यावर. हवा आम्ही बी आहेच की जेवायचं. म्हणजे तुम्ही नाही जेवलं? अहो जागरण आमच्या घरी, आम्ही कसं समध्यांच्या आधी जेवणार? आता जागरण सुरू झालंय, समद रांकेला लागलंय, आता जेवता येईल की मनाप्रमाणे. कंत्राटदार गोविंदरावाला मग हुरूपच आला. घरच्या मालकासंगती जेवायचं म्हटल्यावर बरबाटाचा माल मसाला चांगलाच खायला मिळणार होता. सागुतीची भली भली खांड चाबराय मिळणार होती. सुरसिंगराव जिंदाबाद. झेडपीला उभं राहून निवडणुकीत पडलेल्या कंत्राटदार गोविंदरावाला झिंदाबाद मुर्दाबादच्या घोषणा पाठ होत्या. त्या झिंदाबादच्या घोषणेवर सुरसिंगराव मनाशी हसले. गोविंदराव, तुम्ही हसला? गोविंदराव पादनीशी लावण्यासाठी बोलले. वय का बोकड खाय मिळणार आम्हाला? गोविंदराव, तुम्ही कंत्राटदार. कुकडी धरणाचं इंजिनियर सांगत होतं. काय सांगत होता त्यो घाऱ्या डोळ्याचा बोका? फुकट खाव बामलीचा. तुम्ही म्हण पुण्याला तो कॅबरे का फाबरे पाहिला, त्या खासदाराच्या हॉटेलात गेलता तवा? होय, त्या हॉटेलच तसा आहे. निवडून आलेल्या खासदार साहेबानं लोकशिक्षणासाठी आणि लोकरंजनासाठी ते 5 स्टार हॉटेल काढले. त्याचं जागृत मतदार म्हणून आम्ही त्या हॉटेलात गेला. पर त्या घाऱ्या बोक्यानं 3000ला त्या हॉटेलात बुडवल्या ना. पर मजा आली असेल का नाही? मजा? काय डिंगचांग केली सुरसिंगराव. लई कंडीपूर होती बघा. पुण्याच्या कॉलेजात शिकणारी होती. कॉलेजातली पोर? होय, मजेसाठी धंदा कराय त्या हॉटेलात पोरी येत्यात. आपल्यासारख्या पैसेवाल्यांना काय, जी हाजीर तिला आपला वजीर. पर कालीच्या पोरी खरंच मिळत्यात का उगा आपली बोंबा बोंब?
तुम्हाला पाहिजे का? यायचं का उद्याच्याला पुण्याला? पाहिजे तेवढ्या पोरी कोचावर रांगत बसल्यात पोरी तिथं. आवडल्या पोरीला हात लावायचा आणि बंद खोलीत जायचं. पैसे जात्यात पर सर्गातला आनंद मिळतोय. तुम्हाला भूक लागली का नाही? सुरसिंगराव बोलले. सुरसिंगराव, तुम्ही बरंच भानावर असता की. म्हणजे झोका एकदम उच न्यायाच आणि एकदम खाली उतरता की तुम्ही. हा गोविंदराव, आमच्या बंगल्यापुढे जागरण, आमच्या घरी कुलदैवत खंडेरायाचा हा उत्सव. निदान आज तरी आम्ही त्या बाईच्या पापाचं बोलत नाही आणि तुमच्यासारख्या नंग्या माणसाकडून ऐकू नाही. <laughs> सुरसिंगराव, देवाधर्माचं बोलतो मग जरा कान द्या बघू माझ्या बोलण्या ग. बोला. धामणीचा हा देवा वाग्या ठकला बरं का, गडी पार वाकला की. पर आपल्या वाडवडिलाच्या काळात त्यानं पुणा जिल्हा गाजवला होता आपल्या आवाजानं. धामणीचा देवराव वाघ्या म्हणजे जबरा जागरणवाला वाघ्या. आत्ता लंगर तोडतो का नाही त्यो? लंगर तोडाय बळ नसल त्याच्यात. तोडतो की. त्यो काय चौकाजवळ पहाडला लंगर अडकून ठेवला आहे. सुरसिंगराव, आजची मुरळी जरा. गोविंदराव आवडत्या विषयावर यायला लागले. मुरळी बड्या पाटलाच्या घरातीलच ती. म्हणजे सुलतानपूरचा पाटील भुजाराव, त्यो तर खंडेरायाचा चांगला भगतच की. गळ्या त्यांच्या चांदीचा तोडा देवाचा. हा, तर त्यांच्या पोटी पोर होत नव्हतं. पाटलीन वैतागली. डॉक्टर फिक्टर समद झाले, वय देवऋषी समद पाहिलं, पर उपयोग झाला नाही. अरे सत्याच्या आईला घोडा म्हणा ना. मग काय झालं सांगा. ह्याच देवा वाघ्यानं जेजुरीच्या खंडेरायाचा मंत्र सांगितला भुजारावला. म्हणाला, खंडेरायाला सबूत द्या, पोरगा व्हावं पोरगी व्हावं तुला सोडीन. झालं. पाटलीन बायला त्या महिन्यात वकाऱ्या सुरू. पेरूच्या बागेत आणि चिंचबनात त्या पळायला लागल्या. झाली की पोरगी. पोर झाली पुढे 10 वर्षाची. पण भुजाराव पाटील कुठं सोडणार पोरीला. देवा वाग्या वाद वाद झाला, पर भुजारावाला पोर सोडव ना, माया तुटना. पर भुजाराव पाटील खंडेरायाचा भगत. माही पुनवला सोमवतीला जेजुरी गडावर जाणारा. तेनं सबूत पाळायला पाहिजे होता, पर पोटच्या लेकराच्या मायनं सबूत पाळला नाही. तिचं लगीन जमवायला लागला. गावी गावच्या पाटलांची पोरं बघायला लागला.
मला वाटतं तुमच्याच रणजितला ती पोर ठरली होती. होय, चांगला साखरपुडा झाला आणि पोरीला ताप भरला. तिसऱ्या दिवशी पोर संपली की. बरोबर आहे. मल्हारी मार्तंडाचा नवस पाळायचा नाही म्हणजे. भुजाराव पाटील लय हळहळला असेल. सोपानरावाला दुःखाचा अवधाना उठला. जेजुरी गडावर जाऊन त्यानं मल्हार रायापुढं डोकं आपटलं. म्हणला, यावेळी पोर दे, तुलाच मुरळी म्हणून सोडून दिल. मग आणखी काय पाहिजे? तुझ्या 2 नंबरच्या बायकोचं नाव ठेवीन मी या पोरीला. म्हणजे ह्या जागरणात नाचते ती बानू म्हणा की सुरसिंगराव. वय, दुसऱ्या टायमाला हीच पोर झाली. जीवावर दगड ठेवून देवाला सोडली. तिचं देवाशी लगीन कोणच्या वाघ्यानं लावलं? ह्याच देवा वाघ्यानं माही पुनवला. भुजराव पाटीलनी पाटलीन जेजुरी गडावून गेलं होतं. तिच्यासोबत येणं देवा वाघ्यानं पताका लावला, झेंडा तिथं उभारला. आपल्या नवरा नवरीगत झेंडानी बानू उभी केली. मध्ये धोतार धरलं. मंगलाष्टक म्हणतोय. बानूला मग झेंड्याला फुलांची माळ घालायला सांगितली. आणि ती कुठं माळ घालतीय? चिबायला. म्हणजे गोविंदरावानं डोळं नासलं. तिला मुरळी व्हायचं नव्हतं का? तिनं मुरळ्यांची जिंदगी पाहिली होती. लगीन झेंड्याशी म्हणजे खंडोबाशी, पर जलमभर नवरं दुसरंच, म्हणून ती मुरळी व्हाय तयार नव्हती. तर भुजारावानं तिला बळच झेंड्याला माळ घालायला लावली. म्हणजे ती मनापासून मुरळी नाही म्हणा की. होय, ती जागरणात नाचत असती, पर तिचं मन ते नाचत नसतंय, ते रडत असतंय. पर ती आत्ता जागरणात देवा वाघ्या संगती कशी नाचतीये बघा. देवा वाघ्या संगतीच ती नाचती, बाकी वाघ्यांसंगत ती जागरणात उभी राहत नाही आणि नाचत बी नाही. तरण्या वाघ्याच्या वायाला उभी राहत नाही. मग बापा घरी का नाही राहत ती? मुरळीचा बाप किती बी श्रीमंत असला तरी तिला काय उपयोग का? संसारातल्या पोरीला बापाच्या श्रीमंतीचा काय उपयोग? त्यात ही पोर तर देवाला सोडलेली. पर हिचा खरा संसार कुठं आहे? हिनं खंडोबाचं नाव घेत बापाक राहायचं. झेंड्याशी लगीन लागलं म्हणजे तिचा देवाशी संसार सुरू झाला. तिनं मग देवाची वारी मागावी. वारकरी जसा भक्तीनं पंढरपूर आळंदी करतो तसा वाघ्या किंवा मुळी जेजुरी पालीच्या खंडोबाला जातोय. सुरसिंगराव, तुम्हाला बरीच माहिती आहे की? कंत्राटदार गोविंदराव घशाशी कोरड घुससोसत बोलले.
गोविंदराव, बानूच्या आधीच्या पुरीशी आम्या सोयरीक जमिलती तवा ह्या बानूची समधी स्टोरी माहिती आहेच आम्हाला. कंत्राटदार गोविंदरावानं देवाच्या घरापुढं नाचणाऱ्या बानूला पाहिलं. ती भान विसरून घाटी वाजवत नाचत होती. देवा तिला खेळवत होता. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. देवा वाघ्या खंजिरीवर आवाज काढून खंडेरायाच्या जागरणासाठी बोलवत होता आणि त्याच्याच आवाजात बानू खंडेरायाला आळवत होती. आपला आवाज त्यात मिळवत होती. सुरसिंगराव, बानू दिसाय मात्र औरच आहे बरं का. गोविंदराव बरळले. भोजराव पाटील बघातलं म्हणजे ती अशी देखणी का ते कळलं. खरं आहे, भोजराव पाटील म्हणजे राजबिंडा माणूस आणि पाटलीन बाई तर. गोविंदराव, मुस्काट बंद करा. काय झालं? भोजराव पाटलाच्या वाड्यातील कोणाच्याच बाईल की बोललेलं आम्हाला आवडायचं नाही. वाह, तुम्हाला लईच त्यांच्या बायकांचा पुळका. वय, भोजारावशी आमची सोयरीक साखरपुड्यानं बांधलेली आहे. पर ती पोर गचाकली नाही, तुमची सोयरीक मोडली ना. बरं झालं पोर मिली ती, नाही तर देवाला सबूत दिल्या पोरीशी लगीन म्हणजे जेजुरीच्या खंडेरायाचा कोप वाढला असता आणि त्यात तुमचं घराणं बी जळालं असतं. सुरसिंगरावानं ते ऐकलं आणि आपली नजर फिरवली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.